हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत. आणि आज आहे संडे आणि आज आम्ही सर्वजण रेडी होऊन जात आहोत. कुठे माहिती आहे संचिता? कुठे चाललो आपण?
मूवी बघायला.
कुठली?
The Conjuring.
Conjuring बघायला चाललो आम्ही आणि खूप छान आहे मूवी, हॉरर मूवी आहे आणि आम्हाला दोघींनासुद्धा हॉरर मूवी खूप आवडते, खूप म्हणजे खूप. आम्ही कॉन्ज्युरिंगचे सर्व पार्ट बघितले आहेत, वन वीकमध्ये रिपीट बघितले सर्व पार्ट आम्ही ऑलमोस्ट, आणि खूप आवडलं.
एका हफ्त्यात पूर्ण कंप्लीट.
खूप एकदम हॉरर, सस्पेन्स, थ्रिलर्स आणि काय सांगू तुम्हाला. सो चाललो आहोत आता आम्ही ठाणेमध्ये बघा, ठाण्याला बघायला चाललो आम्ही ही मूवी. आणि आम्ही दोघीच नाही आहेत, आम्ही पूर्ण फॅमिली चाललो आहे बघायला movie. So we are so excited. आणि मूवी कशी असेल, काय असेल मी तुम्हाला सांगेल. तर एक एवढं एक असेल की मूवी असेल एकदम फर्स्ट क्लास हॉरर, कारण आम्ही त्याचे रिव्ह्यू वगैरे सर्व बघितले आहेत, आहे ना संचिता? आणि ही संचिताची स्पेशली विश होती की दीदी जाऊया ना आपण कॉन्ज्युरिंग थिएटरमध्ये बघायला, आणि विथ फॅमिली तर बिलकुल नाही बघितलं आहे.
कधीच हॉरर मूवी नाही बघितली थिएटरमध्ये.
So this is our first experience, है ना? सो बघूया. पाऊस खूप जोरात पडतोय यार, कालपासून पाऊस पडतोय. मे बी तीन दिवस झाले एवढा जोरात पाऊस पडतोय की तुम्हाला काय सांगू. बट जायचं आहे, पटापट जाऊया. तीनचा शो आहे आमचा, निघायला हवं. ट्रेनचं कसं असेल, काय असेल काय माहिती नाही, because आज संडे आहे आणि संडे म्हटलं की mega
Block.
So that's why आम्हाला लवकर निघायचं आहे. And best part is
Amazing. Ed and Lorraine.
मा मोस्ट फेवरेट,
आम्हाला हॉररपेक्षा ते ईड अँड लॉरेन खूप आवडतात.
एकदम ब्रेव नवरा बायको, हां खूप छान आहे.
त्यांची केमिस्ट्री खूप चांगली.
सो त्याच्यामुळे आम्ही मे बी बघायला जातोय आणि हा लास्ट असेल I think so, असं सगळं म्हणताय.
त्यांची हा लास्ट आहे ConjuringMovie.
So may be next Conjuring काय येणार नाही, सो म्हणून आम्ही चाललोय, नाहीतर गेलो नसतो. असं आम्ही मूवीला कधीच जात नाही फॅमिली वगैरे, अशी कुठं आम्ही घरीच टी व्हीवरती बघतो मूवी, पण ही फर्स्ट मूवी आहे जी होल फॅमिली जातोय बघण्यासाठी, कारण ही लास्ट आहे म्हणून.
आम्हाला तर घरीच आवडतं टी व्ही बघायला.
सो चला, मी खूप बकबक करते आहे नो, तर निघूया आपण. बोल काहीतरी, काहीतरी बोल की आता आम्ही ट्रेनमध्ये बसलो आहे
काय बोलू? सो आता आम्ही ट्रेनमध्ये बसलो आहे
आणि जात आहोत मुलुंडला.
आणि जात आहोत मुलुंडला.
सो आता आम्ही बसलो ट्रेनमध्ये आणि जात आहोत मुलुंडला, कारण मुलुंड वेगळ्या ह्याच्यात बोल, कारण मुलुंडवरून
मी काय बोलली? माझ्याकडून कशाला बोलून घेतलं ते?
कारण मुलुंडवरून जवळ आहे ते थिएटर, सो आम्ही मुलुंडवरून जातोय.
Thank you दीदी.
Thank you से काम नहीं चलेगा, कुछ तो देना पड़ेगा.
क्या?
वेळ आल्यावरती संचिता मी मागेल. आता तुझ्याकडे काहीच नाही मला माहिती. देशील ना देवा? देशील की नाही? अख्ख्या बसमध्ये फक्त आम्हीच आहोत, बाकी कोणीच नाहीये. पूर्ण बस खाली आहे ऍक्च्युली. आणि पाऊस बऱ्यापैकी थांबलाय, नाहीतर खूप जोरात पाऊस होता. आता तर एवढं नाही. लवकर ट्रेन खूप टाइम थांबली म्हणून लेट झाला ना मम्मी, नाहीतर आम्ही पोचलो असतो लवकर.
हम्म. पोचलो असतो.
तीनचा शो आहे, आता बघू किती वाजेपर्यंत आम्ही पोचतोय. किती खाली बस भेटली ना.
हम्म.
माझी बस.
बुकिंग केली वाटतं संचिताने बस मूवीसाठी.
ते आपण नवा वापर खेळत होतो ना तेव्हा.
हा, आमचं तीनचा शो आहे, आता वाजलेत पावणे तीन. Still we are not reach. पटापट जातोय कारण बस मुलुंड चेकनाक्याला थांबली, सो एवढं चालत यावं लागलं आम्हाला. होप सो आम्हाला मूवी भेटू दे ॲटलिस्ट स्टार्टिंगचा तरी पार्ट. वेट करतोय, दहा मिनिटं आहेत मूवी स्टार्ट होण्यासाठी आणि वेट करतोय. तीन फायनली पोहोचलो. खूप चालत यावं लागलं मुलुंड चेकनाकापासून इथपर्यंत, पण भेटलं फायनली. मी पण थोडीशी मध्ये विसरलेली की अरे यार इकडेच आहे की काय, मला विसरायसारखं झालेलं कारण की कन्स्ट्रक्शन काम चालू आहे ना खाली, त्याच्यामुळे थोडं कन्फ्यूज झालं. But at the end finally पोहोचलो टायमावरती, दहा मिनटं आधी पोहोचलो. आणि पप्पा माझे फर्स्ट टाईम आलेत मूवी बघण्यासाठी. याआधी पप्पांनी लहानपणी मूवी बघितलेली थिएटरमध्ये, त्याच्यानंतर पप्पा कधीच नाही आलेत मूवी बघायला. आणि इतक्या वर्षांनी ते आज आले, ते पण आम्ही फोर्स केला खूप की चला पप्पा बघायला, चला पप्पा बघायला, तेव्हा ते रेडी झाले. तर पप्पा एक्सायटेड आहात का मूवी बघायला?
आणि ते सुद्धा Hollywood movie.
Hollywood Hindi dub movie म्हणजे Conjuring of course. First time असं हॉरर मूवी बघतायत विथ फुल फॅमिली.
किती वर्ष झाला तो थिएटरला?
किती वर्षाने पप्पा तरी पण तुम्ही बघताय थिएटर?
साठ वर्ष झाले.
साठ वर्ष. एवढं तर नाही पप्पा लगेच साठ वर्ष काय, पन्नास मग तीस वर्ष, तीस चाळीस वर्ष झाले असेल है ना.
जन्माला मग आला. तीस तीस चाळीस वर्ष.
लहानपणी जायचे पप्पा स्कूलमध्ये असताना. काय हो जुन्या काळातले मूवी बघायला. आणि आमची संचिताला तर काय एवढी घाई आहे ना मूवी बघायची की <laughs> लास्ट टाइम आठवते ना संचिता आपण आलेलो वाणीसोबत, कुठला मूवी बघायला आलेलो?
हा. Merry Christmas.
Merry Christmas. आणि आता Conjuring.
The Last Ride.
चला चला.
Viva.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य.
कर रख दिया और उनका करियर खत्म कर दिया। सच्ची घटना पर आधारित।
अक्कड़ बक्कड़ बम्बे बो, अस्सी नब्बे पूरे सौ, सौ में लगा धागा और वो तुम तबके भागा। तुम नहीं हो।
कसं वाटलं मूवी संचिता तुला?
एक नंबर. सिक्स्टी पर्सेंट हॉरर होता आणि फोर्टी पर्सेंट असंच रोमकॉम होतं.
कॉमेडी वगैरे पण होतं, सगळं मिक्स. छान होता मूवी आणि लास्ट मूवी होता, त्याच्यानंतर तिचं सगळं दाखवलं फ्युचर वगैरे आणि या आवडला मला.
म्हणजे अशी फिलिंग येत होती की लास्ट आहे यार.
निघतो आता आम्ही घरी. घरी म्हणजे काहीतरी खाऊ ना संचिता, काहीतरी खाऊ आम्ही. आणि खूप छान होता मूवी. तुम्ही सुद्धा तुमच्या फॅमिलीसोबत किंवा फ्रेंडसोबत, कोण सर्कल असेल त्याच्यासोबत नक्की हा मूवी बघायला. मूवीवरनं असा मेसेज केला की सगळं जर फॅमिली एकत्र असेल आणि आपल्याला काय प्रॉब्लेम असला आणि आपण फेस केला पाहिजे त्या प्रॉब्लेमला, असं ना की त्याच्यापासून पळ काढला पाहिजे.
सोबत
सो छान होतं मूवी, कॉमेडी पण होतं मध्ये मध्ये.
म्हणजे एकत्र राहण्यामध्ये जास्त पॉवर आहे आणि आपण कुठल्या पण प्रॉब्लेम्सला फेस करू शकतो, जरी ते किती पण पॉवरफुल असेल तरी.
फेस करू शकतो तेच. हम्म. पाऊस पडायला लागलाय. ग मला भिजवलं संचिता.
कशी आहे?
One hour later.
So साडेसहा वाजलेत आणि आत्ता आलो होतो आम्ही सगळेजणं फायनली. तर छोटंसं मूवीबद्दल मी सांगते की आम्हाला एक्झॅक्टली मूवी कसा वाटला, सो वर्थ it आहे का. तर आम्ही तर आम्ही कॉन्जुरिंगचे सर्व पार्ट्स बघितले. ॲक्च्युली कॉन्जुरिंग, the none, ॲनाबेला सर्व पार्ट्स बघितले आहेत रिपीट ते पण. सो आम्हाला माहिती आहे काय मूवी आहे, काय आहे, कसं त्याची स्टोरी, हिस्ट्री, सर्व एव्हरीथिंग आम्हाला आधीपासूनच माहिती आहे, मला, संचिता आणि मम्मीला. सो आम्हा तिघांना हा पार्ट खूप आवडला. ॲक्च्युली हा लास्ट पार्ट आहे त्यांचा, त्याच्यामध्ये त्यांनी सगळं त्यांची पास्टमध्ये, म्हणजे त्यांची जी फर्स्ट होती ना भूताचं, जेव्हा त्यांनी स्टार्ट केलं होतं तेव्हा फर्स्ट केस आहे ती त्यांचा पाठलाग करत कशी एंडपर्यंत आली आणि त्या केसचं त्यांनी कसं म्हणजे सोल्युशन केलं सर्व, त्याबद्दल एक्झॅक्टली सांगितलं आहे. लॉरेन आणि ईड, ईड ना संचिता, हां, आणि त्यांची मुलगी जुली. तर ते भूत त्या जुलीच्या जुलीच्या मार्फत नुकसान करून द्यायचं ट्राय करत होतं. म्हणजे ते भूत ना त्या जुलीमध्ये घुसलेलं एक्झॅक्ट आणि त्यांना त्रास देत होतं, ते जुलीला मारण्याचा प्रयत्न करत होतं इन शॉर्ट. सो असं सगळं एक्झॅक्टली मूवी आहे, खूप थ्रिलिंग आहे. मध्ये मध्ये सीन आहेत जे मी आता टाकले आहेत ते तुम्ही बघा. खूप म्हणजे थिएटरमध्ये असं बसल्यावरती वाटतं की बापरे असं फील होतं. सो खूप छान आहे. आम्हाला तिकीटची प्राईस वन सेवन्टी रुपीज पडली पर पर्सन आणि कन्व्हिनियन्स फी लागली two hundred and eighty. So आमचं टोटल एक्झॅक्ट झालं bill seven eighty rupees. So ठीक आहे, काय काय लोकांनी नंतर four hundred rupees per person rupees काढलं तिकीट आणि गेलेत ते मूवी बघण्यासाठी. सो त्यांच्यासाठी ते खूप एक्सपेन्सिव्ह असेल. नंतर आम्ही ऑलरेडी फाय डेज अगोदरच बुक केली होती, त्याच्यामुळे आम्हाला एवढं डिस्काउंटमध्ये पडलं. सो ठीक आहे तो मूवी. आता काय आम्ही परत जाणार नाही थिएटरला बघायला, कारण माझे पप्पा इतका वर्षांनी गेले होते फर्स्ट टाईम आणि मी त्यांना विचारलं सहज की कसं वाटलं मग पप्पा तुम्हाला मूवी आवडला का, तर माझ्या पप्पांचं जेन्युअन मत होतं, सोनू काय नव्हतं त्या मूवीमध्ये, मला घाबरायला सुद्धा नाही झालं, काहीच नाही झालं. सो ही त्यांची एक्झॅक्ट रिॲक्शन रिॲक्शन होती. म्हणजे त्यांना असं हॉरर फिल्म वगैरे आवडत नाही. ते जर कुठली मूवी देशभक्तीच्या रिलेटेड असली असती किंवा अशी म्हणजे रिअल स्टोरी कुठली असली तर त्यांना आवडलं असतं. बट हॉरर हॉरर मूवीमध्ये त्यांना इंटरेस्टच नाही. आम्ही पण जेव्हा घरी टी व्हीवरती लावतो तेव्हा त्यांची अशीच रिॲक्शन असते, ते झोपतात सरळ, ते नाही बघत बसत. पण मम्मी, मी आणि संचिता आम्ही हॉरर मूवीच्या इतके क्रेझी आहोत, म्हणजे आम्ही शोधतो यूट्यूबला की कुठली हॉरर मूवी नवीन आली आहे आणि मग ती संडेला लावून बघत बसतो. सो असं होतं. तर आम्हाला तर आवडली, पप्पांना नाही आवडली, पण पप्पांनी घेऊन गेलो आम्ही. सो हे होतं एक्झॅक्ट पूर्ण. सो बस भेटूया आपण असंच पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत असंच सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट अँड शेअर करायला बिलकुल विसरू नका गाईज. आणि असेच घेऊन येईल मी नवनवीन ब्लॉग आणि बघूया आता नेक्स्ट ब्लॉग कुठला येतोय ते मला पण नाही माहिती. तोपर्यंत कीप लविंग, बाय.